तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. 400हून अधिक कोर्सेस, 30पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
आळे सहकारी दूध उत्पादक संस्थेची निवडणूक लागलेली आहे. दोन पॅनल समोरासमोर आहेत. तुमचं मत कोणत्या बाजूने आहे?
संत ज्ञानेश्वर गवळी पॅनेल जे आहे त्या पॅनेलला माझं मत आहे.
त्याच पॅनलच्या बाजूने का?
तर ते जे पॅनेल आहे त्यांच्याकडे व्हिजन आहे. त्यांच्यासोबत मी बोललेलो आहे की दुधाचे बाजारभाव फार घटलेले आहेत, तर याच्याबाबत तुम्ही काय करणार आहात? तर पशुखाद्याचे भाव फार वाढलेले आहेत, ह्याच्याबाबत तुम्ही काय करणार आहात आणि तुमच्या नवीन नवीन व्हिजन काय आहेत याबाबत माझं त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी मला ती वस्तुस्थिती सांगितलेली आहे. तर मी तुम्हाला ती थोडक्यात विशद करतो. ही संस्था 1976 साली सुरुवात झाली. फार कमी दूध होतं, परंतु तत्कालीन जे संचालक मंडळ होतं त्यांची व्हिजन फार चांगली होती. तर त्याच्यामध्ये माझे आदर्श आहेत श्रीयुत सुरेश शेठ लक्ष्मण डोके, कारण ह्यांनी दूध हा जोडधंदा आहे व त्याचा फायदा आपल्या शेतीला होतो, म्हणून गाईपासून मिळणारं जे काय शेण आहे, मलमूत्र आहे, त्याच्यापासून आपण काही गोष्टी शेतीसाठी वापर करू शकतो. गोबर गॅसला त्याचा गॅस म्हणून वापर करू शकतो. तर मी तर 90 साली आमच्या घरी गोबर गॅस तयार केला 4 घनमीटरचा. आजपर्यंत घरामध्ये गॅस वापरला नाही, त्या गॅसवरच आमचं इंधनाचा खर्च भागतो. शिवाय शेतीला ती जी स्लरी वगैरे वापरतो त्याच्यामुळं पिकं फार चांगली यायला लागली. तर मी शेतीमध्ये फार विविध प्रयोग केलेले आहेत आणि ते सुरेश शेटने त्यांची मी शेती पाहिलेली आहे. त्यांची 2 भागात शेती होती. तर त्या जर्शी गाईचा एक खोंड छोटा होता, पण तो फार त्यांनी एक गाडी एका बैलाची गाडी बनवली होती आणि त्याच्यावर ते चारा टाकायचे, हाकायला सुद्धा माणूस नसायचा आणि त्याला सांगितलं की तो बरोबर त्या गोठ्यावर जाऊन थांबायचा, तिथे चारा काढून घेतला जायचा आणि तो बैल शांत असा उभा राहायचा. अशा पद्धतीने त्यांनी बैलांचं नियोजन केलं होतं. त्यांनी त्या स्लरीपासून असा काही ऊस पिकवला होता की एका ऊसापासून 17 ग्लास ऊसाचा रस मिळत होता. इतके छान ऊस त्यांच्याकडं होता आणि तो रससुद्धा मी पिलेलो आहे. तसेच महेंद्र शेठ शहा जे होते त्यांच्यासोबत आजही ते हयात आहेत, यांचीसुद्धा व्हिजन फार चांगली होती. तर त्यांनी त्या काळामध्ये इमारत बांधण्यासाठी प्रति गवळ्याच्या दुधामधनं एक 5 पैसे प्रति लिटर याप्रमाणे एक इमारत फंड तयार केला आणि अक्षरशः 5 लाखाची मच्छ्याच्या आकृतीची इमारत फार फार वर्षापूर्वीच आळेगावामध्ये दिमाखात उभी राहिली. बऱ्याचांना माहीत नसेल, त्या इमारतीचा वरून जर पाहिलं तर आकार कसा दिसतो, तर ती मच्छ्याच्या आकाराची इमारत आहे. आणि आम्हाला फार अभिमान वाटायचा की अशी दूरदृष्टीची मंडळी आमच्या गावामध्ये आहेत. तर महेंद्र शेठ शहा यांचं असं म्हणणं की दूध धंदा जर फोफावला तर आजूबाजूच्या लोकांना शेतीला जोडधंदा म्हणून थोडाफार रोजगार मिळेल, महिला वगैरे त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतील आणि पर्यायाने आळ्यामध्ये जी काही मोठी बाजारपेठ आहे ती सुद्धा विकसित चांगल्या दृष्टीने होण्यास मदत होईल. अशा पद्धतीची दूरदृष्टीची मंडळी त्या संस्थेमध्ये होती आणि तिचा उत्तरोत्तर विकास होत होता. पुढं 1990ला आमच्या संतवाडीमध्ये बरीच लोकं बाहेरगावी पाण्याचं दुर्भिक्ष असल्यामुळे बाहेरगावी नोकरीच्या निमित्तानं असायची आणि काहींचे पुरुष बाहेर असल्यामुळं महिलांना दूध धंद्यामध्ये उतरता आलं नाही. त्यांना वाहतुकीची अडचण होती, कारण रस्ता कच्चा होता, 5 किलोमीटर आळ्यात येणं शक्य नव्हतं. म्हणून आम्ही संतवाडी येथे नवीन दूध संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतला. परंतु आळ्यातल्या मंडळींचं काहींचं म्हणणं होतं की नाही, इथं संस्था राहिली पाहिजे, तिचं विभाजन होणार नाही. आम्ही अर्ज दिला होता, जर तुम्ही देणार नसाल आम्हाला सेंटरवर तर मग आम्ही दुसरी संस्था काढतो. त्याप्रमाणे आम्ही दुसरी संस्था काढली. त्यावेळेला आमचं दूध फक्त 150 लिटर होतं, 400 लिटरला आमचं रजिस्ट्रेशन होणार होतं. तर मग बऱ्याच महिलांनी वगैरे गायी घेतल्या आणि ते 400 लिटर पण संकलन केलं. अगदी अक्षरशः किटलीत न घालता बादलीमध्ये सुद्धा त्यांनी दूध आणलं आणि स्वतःच्या उपजीविकेचं एक साधन तयार केलं. अशा पद्धतीने आमच्या संतवाडीमध्ये संस्था तयार झाली. परंतु आमच्या आळ्यातल्या काही विरोधकांना म्हणा, आम्ही पुढाकार घेतल्यामुळं त्यांनी आमचं सभासदत्व त्यावेळेला रद्द केलं आणि तेव्हापासून आळ्याच्या संस्थेचा मी सभासद नाही आहे. दुधामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये मी काम केले. 1992 सालापासून तर 2004 सालापर्यंत मला विविध ठिकाणची फार पारितोषिकं याच्यामध्ये मिळालेली आहेत. आणि दूध धंदा कसा करावा, त्याच्यामध्ये खाद्यावर खर्च किती व्हावा, शेतीला त्याचा उपयोग कसा करून घ्यावा, ही मी फार चांगल्या प्रकारे जाणतो. आणि तसेच आत्ता मध्यंतरीची तुम्हाला साधी गोष्ट सांगतो, 38 रुपयावर दुधाचे भाव गेले होते आणि त्यावेळेला पशुखाद्याचे भाव वाढले आणि दुधाचे बाजार तर तेच होते आणि पशुखाद्याचे बाजार वाढल्यामुळे आमचा नफा आहे ना, नफा एकदम घटला. परंतु पुढं काही दिवसांनी शासनाने 38 रुपयाचे बाजार 28 रुपयावर आणले. परंतु पशुखाद्याच्या बाबतीमध्ये मात्र त्यांनी काहीही सांगितलं नाही, तिथं मात्र निष्क्रिय राहिले आणि आमचा जो नफा होता तो सगळा यायचा बंद झाला.
अगदी शेण विकूनसुद्धा चरितार्थ चालवता येईना अशी आमची परिस्थिती झाली. तर याच्यामध्ये आत्ता मी महेंद्र शेठ बरोबर आत्ता मागच्याच पंधरवाड्यामध्ये ते आळ्यामध्ये आले होते दसक्रियाच्या निमित्तानं. तर दसक्रिया झाल्यावर आम्ही दोघं बसलो होतो. तर ते म्हटले, दूध धंद्याची काय परिस्थिती आहे? तर म्हटलं, शेठ, खाद्य फार महाग झालं आहे आणि दूध धंदा काही परवडत नाही. पण म्हटलं, मग अशी का पोरं तयार होत नाहीत की आपण एवढी मोठी जागा आहे, आपणच पशुखाद्याचं युनिट चालू करूया ना, सभासदांना गवळ्यांना कमी याच्यामध्ये खर्चामध्ये आपण पशुखाद्य देऊयात. आपल्या संस्थेकडे काय कमी आहे? आपण सभासदांनी मोठ्या प्रमाणात भांडवल उभारणी करून एवढी मोठी इमारत बांधलेली आहे, चिलिंग प्लांट चालू केलेला आहे, मग पशुखाद्याचं युनिट चालू केलं तर काय हरकत? तुम्ही पशुखाद्याचं युनिट का चालू करत नाहीत? तर ही जी नवीन काही मंडळी उभी राहिलेली आहेत ज्ञानेश्वर गवळी पॅनेलमध्ये, तर यांच्यामध्ये मला तो आत्मविश्वास जाणवला की आम्ही जर संस्थेवर सत्तेमध्ये आलो तर आम्ही पशुखाद्याची निर्मिती इथेच करू, इथे प्लॅन टाकू आणि सभासदांना त्यांच्या पदरामध्ये जास्तीचं उत्पन्न टाकण्याचा, जास्तीचे दोन पैसे टाकण्याचं आम्ही निश्चित प्रामाणिकपणे प्रयत्न करू. तसेच बरीच मंडळी आपली आता ह्याच्यामध्ये प्रोसेसिंग युनिटमध्ये उतरत आहेत आणि आपण हा दुधाचा धंदा फक्त आडत्यासारखा करत आहोत. दूध घ्यायचं आणि समोर द्यायचं आणि जे काही कमिशन असेल त्याच्यावर कर्मचारी वगैरे सगळा खर्च वगैरे चालवायचा. परंतु याच्यामध्ये जर समजा तुम्ही दुधामध्ये जर प्रक्रिया उद्योग चालू केली, दुधापासून समजा ताक बनवलं, दही बनवलं, पनीर बनवलं, बऱ्याच काही काही गोष्टी ज्या आहेत, श्रीखंड बनवलं आणि हे जर तुम्ही बाजारामध्ये विकलं तर तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये नफा कमवू शकता. आणि त्याच्यासाठी लागणारं जे काय उपलब्ध जमीन वगैरे इमारत वगैरे जे काय आहे ते संस्थेकडे आहे ऑलरेडी. आणि हे जर आपण चालू केलं तर आपल्या गवळ्यांना परिसरातल्या सगळ्या दूध संस्थांपेक्षा जास्तीचा नफा मिळू शकतो. आणि हे खाजगी उद्योजक करतात. मग आपली एवढी मोठी संस्था असताना, 50 वर्षापूर्वीची जुनी संस्था असताना आपण हे का करत नाहीत? आपल्या इथले काही लोक या प्रकारचा उद्योग करतात, काही इथून दूध घेतात आणि ते नुसतं बाहेर नेऊन विकतात, तरी त्याच्यामध्ये नफा कमावतात. आणि काहींनी बाहेरगावी जाऊन सुद्धा प्रोसेसिंग युनिट टाकलेले आहेत. ते स्वतः 5-5 हजाराचं संकलन करतात, 5-5 हजाराचं बाहेरनं दूध घेतात आणि 10-10 हजारचे प्रोसेसिंग करून ते विकतात. आणि युनिट तर त्यांनी 20-20 हजार लिटरची बनवलेली आहेत. असा एक माणूस शक्य करू शकतो आणि आपले एवढे सभासद असताना, एवढे मोठे संस्थेचं पाठबळ असताना आपण का करू शकत नाही? तर ही जी मंडळी आहेत ज्ञानेश्वर गवळी दूध पॅनेलमधली, तर ही सगळी करायला तयार आहेत. आणि हे म्हटले, आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही निश्चितच प्रोसेसिंग युनिट टाकू, सभासदांमध्ये जास्तीचे 2 रुपये कसे येतील, त्याच्या घरी आनंद कसा फुलेल त्याच्या कुटुंबामध्ये, हा आम्ही निश्चित प्रयत्न करू. आणि म्हणून ही त्यांची लॉंग व्हिजन पाहून मी त्यांच्या पाठीशी उभा राहिलेलो आहे. आणि काय असेल ते असो, त्यांना काय लागेल ती मदत याबाबतची जी काय आहे ती मी करायला तयार आहे आणि हे ज्ञानेश्वर गवळी पॅनेल 100% निवडून येणार याच्याबद्दल माझ्या मनात संदेह नाही.
दोन पॅनल समोरासमोर उभे आहेत, त्यामुळे आरोप आणि प्रत्यारोप चालू आहेत एकमेकांवरती. हे 2-3 दिवस झाले हे चित्र समोर आहेत. यावर तुमचं काय मत आहे बाबा?
हे बघा, आरोप निवडणूक लागली की आरोप प्रत्यारोप होत राहतात, परंतु ज्यांच्याकडे व्हिजन आहे, जे गवळ्यांसाठी दूध उत्पादकांसाठी काहीतरी करणार आहेत, त्यांना जर संधी मिळाली तर त्या संधीचं नक्की चीज होऊ शकतं. म्हणून आपल्याला हे जे काही ज्ञानेश्वर गवळी पॅनेल आहे याच्यामधले जे काही विद्यमान उमेदवार आहेत ह्या सगळ्यांची व्हिजन चांगली आहे. सगळे तरुण अगदी तडफेनं कामाला लागलेले आहेत आणि यांच्या हातात जर सत्ता दिली तर निश्चितच परिवर्तन होणार आहे. सभासदांना, गवळ्यांना दोन पैसे जास्तीचे मिळणार आहेत. मी तुम्हाला एक पूर्वीचं एक हे सांगतो. पूर्वी आपल्या संस्थेमधनं दूध विक्री व्हायची, त्याच्यासाठी काही 3-4 नोकरांनासुद्धा मुलांनासुद्धा नोकऱ्या मिळाल्या होत्या, त्यांनाही रोजगार उपलब्ध झाला होता आणि थोड्याशा अल्प नफ्यामध्ये ते गावातल्या लोकांना दूध विकत होते. परंतु काही ठराविक लोकांच्या हितसंबंधांसाठी त्यांनी ते बंद केलं आणि त्या लोकांना डायरेक्ट दूध द्यायला सुरुवात केली आणि तुम्हाला काय नफ्यावर विकायचे तसं तुम्ही विका अशी व्यवस्था त्यांनी चालू केली आणि ती जी आपली पद्धत होती ती बंद केली. आज नुसतं दूध जरी आपण खाजगी विकलं, दूध इकडनं घ्यायचं आणि इतकी मोठी बाजारपेठ आळे आणि आळेफाटा परिसरात तयार झालेली आहे की त्याच्यामधनं सुद्धा आपल्याला फार मोठा असा नफा मिळू शकतो. कारण ज्यावेळेला इमारत बांधली त्यावेळेला किरकोळ दूध विक्रीतनं सुद्धा बऱ्यापैकी पैसे त्या इमारतीला उपलब्ध झाले होते. आजही तसं होऊ शकतं. म्हणून या मंडळींनी आपले जे चिन्ह आहे ते कब्बशी घेतलेले, कारण आपल्या दिवसाची सुरुवात चहानं होते, तेव्हा आपल्या त्या चहामध्ये आपल्याच आळे दूध डेअरीचं दूध असावं असा एक मानस ठेवायचा. आणि ह्या कब्बशीला सगळ्या मी मतदारांना आव्हान करेल, सगळ्या गवळ्यांना आव्हान करेल की तुम्ही सगळ्यांनी हेवे दावे बाजूला सोडा आणि जो आपल्या हिताचा विचार करतो त्या ज्ञानेश्वर गवळी पॅनेलच्या कब्बशी या चिन्हावर आणि त्यांच्या सोबत असणारी बॅट या चिन्हावर शिक्का मारून यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढंच मी सगळ्यांना आवाहन करतो.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.